नमस्कार.
नमस्ते.
आज आपल्यासोबत आहे आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट वैभव काळे. नुकतेच आंबेगाव तालुका विधानसभेचा निकाल लागलेला आहे. वळसे पाटील हे निवडून आलेले आहे. तुम्ही देखील त्यांच्या प्रचारामध्ये सक्रिय होता. मला एक सांगा, वळसे पाटील साहेब निवडून आले आहे तर ते अ, कुठं कमी पडले, काय सांगाल, त्याचं विश्लेषण कसं कराल? तुम्ही तुम्ही सांगितलं देखील होतं की ते पन्नास हजारपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील. काय म्हणणार आहे बाबतीत?
हे पहा, बाईटमध्ये जेव्हा मी बाईट दिली होती, मी हे मान्य करतो का पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्याने साहेब निवडून येते. आता खरं म्हणजे माझी बाईट दिली ती बाईटमुळं खूप मोठा असा फरक पडणार आहे किंवा मी तालुक्याचा खूप मोठा नेता आहे किंवा असं काही नाही. मी कोणती निवडणूक लढवलेली नाही किंवा मी जनतेतून निवडून आलेलो नाही. पण एवढं नक्की सांगू शकतो का मी एक भारतीय जनता पार्टीचा एक जुना कार्यकर्ता आहे. ग्राउंड लेवलला मी काम केलेलं आहे. चौदा ते एकोणीसमध्ये भाजपची सत्ता असताना तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये मी भानुदास नाना काळे मार्फत, जे जिल्हा नियोजन समिती सदस्य होते त्यांच्या मार्फत अनेक गावांमध्ये निधी टाकण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी एक ग्राउंड लेवलला काम केलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला अंदाज होता एक पन्नास हजार प्लसनी मतदान साहेबांना होईल, मताधिक्याने साहेब निवडून येतील. पण एक बाईट देताना मी जर असं बोललो असतो बाबा किंवा खूप घासून होईल किंवा वातावरण सध्या खूप साहेबांच्या बाजूने चांगलं नाहीये किंवा अटीतटीची लढाई होईल, अशी बाईट दिली असती तर कुठंतरी साहेबांचेच जवळ कार्यकर्ते किंवा आमच्या महायुतीचे कार्यकर्ते कुठंतरी निगेटिव्हिटी जाते. कुठंतरी आपल्या बाईटने पॉझिटिव्हिटी राहील कार्यकर्त्यांमध्ये किंवा जे कोण आपलं ऐकणारे असतील त्यांच्यात पॉझिटिव्हिटी राहील. आणि साहेबांचं काम पाहून मला असं नक्की वाटलं होतं का पन्नास हजार प्लसनी साहेब निवडून येतील. पण साहेबांचं मताधिक्य कमी होण्यामागचं कारण असं आहे का जेव्हा मी प्रचार करत होतो जवळजवळ एक महिना आधी, एक महिना आधी प्रचार करत असताना एक गोष्ट नक्की जाणवली होती त्या साहेबांवरती कोण नाराज नव्हतं. साहेबांवरती नाराज कोण नव्हतं, पण साहेबांच्या जे अंडर कार्यकर्ते आहेत ठराविक, सगळे नाही बोलत मी तालुक्यातले, का जनता ही त्यांच्याकडे कामं घेऊन जायची, त्यांच्या मार्फत साहेबां थ्रू कामं व्हावी अशी नेहमी जनतेला अपेक्षा होती. तर अशा लोकांवरती, अशा कार्यकर्त्यांवरती ही तालुक्यातील सामान्य जनता ना सामान्य जनता ही नाराज होती. ही गोष्ट मान्य करावी लागेल. उगाच महायुतीचा कार्यकर्ता आहे म्हणून काही गोष्टी लपवणं चुकीचं राहील, काही गोष्टी हे रोखठोक सुद्धा मांडणं गरजेचं आहे. का तालुक्यातील बरीचशी जनता ही साहेबांच्या अंडर असणारे काही कार्यकर्ते त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराज होती. त्यांचं असं वारंवार म्हणणं होतं की असं म्हणणं होतं की आम्हाला साहेबांपर्यंत जाऊन दिलं जात नाही, आमची कामे होत नाही, आम्हाला उलट सुलट बोललं जातं, फक्त स्वतःचा फायदा केला, आमच्यापर्यंत आमच्या फायद्याच्या गोष्टी काही झाल्या नाही, आमची कामे झाली नाही. त्यामुळं लोक त्यांना वैतागली होती. साहेबांना वैयक्तिक कोणीही साहेबांवरती अजिबात नाराज नव्हतं, त्यामुळे साहेबांना कुठेतरी ह्या गोष्टीचा नक्की फटका बसलेला आहे. दुसरा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न, मग बेचाळीस गाव असो किंवा तुम्हाला सांगतो सातगाव पठार असो, इकडचा वरचा आदिवासी भाग असो, ह्या सर्व भागांमध्ये पाणी प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात होता. आणि ह्या पाणी प्रश्नामुळं साहेबांना थोडाफार तरी फटका बसलेला आहे. जर एक गोष्ट सांगायची झाली तर प्रचारामध्ये आमचाच काही मित्रपरिवार यांनी आम्हाला सांगितलं का जवळजवळ दोन दोन तीन तीन दिवस आमच्या भागामध्ये पाणी येत नसते. तर तुम्ही खाली धरणाच्या बॅक साईडला कोलतावडे गावात गेले तर तिथं जवळजवळ दोन ते अडीच किलोमीटर खाली जाऊन हंड्यांनी लोकांना पाणी न्यावं लागतंय. मग अशा काही भागांमध्ये पाणी प्रश्न होता, त्या पाणी प्रश्नांमुळे साहेबांना त्याचा नक्की फटका बसलेला आहे. अशी काही गावे होती, अशा काही गावांमध्ये मी आता नाव नाही घेणार, पण मी बऱ्याच ठिकाणी जे साहेबांच्या घरातलीच व्यक्ती, त्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा मी फोन करून सांगितलं होतं, साहेब ह्या ह्या ठिकाणी लक्ष घाला, इथं इथे कार्यकर्ते नाराज आहेत, याचा इलेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. मी घोडेगाव शहरातील दोन राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही त्याबद्दल कल्पना दिली होती आणि वैयक्तिक साहेबांच्या घरातल्या व्यक्तीला फोन केला होता का साहेब ह्या ह्या गावांमध्ये लक्ष घाला, इथं फटका बसण्याची शक्यता आहे. वैयक्तिक प्रचारामध्ये मला त्या गोष्टी जाणवल्या आणि जेव्हा मी मतदान झालं, मी त्या गावचं मतदान पाहिलं तर खरंच त्या दोन तीन गावांमध्ये साहेब मायनस आहेत किंवा साहेब तिथं फिफ्टी फिफ्टी आहेत आणि तो पट्टा म्हणजे आदिवासी भागातील होता. शेवटी कुठेतरी एक महायुतीचा कार्यकर्ता, भाजपचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला काही गोष्टींचा अंदाज होतो, ग्राउंड लेवलला फिरल्यामुळं अंदाज आला होता आणि तो अंदाज आमचा खरा ठरला. ज्यांना ज्यांना मी फोन करून सांगितले असेल त्यांना ती गोष्ट प्रामुख्याने ती गोष्ट जाणवलेली असेल. त्यामुळं ह्या दोन गोष्टींचा साहेबांना खरं पाहिलं तर सगळ्यात मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे साहेबांचं मताधिक्य हे नक्की कमी झालेलं आहे.
विरोधकांकडून असं बोललं जातं आहे की आम्हाला फक्त हजार पंधराशेच मतदान कमी पडलं आहे, तसेच ट्रम्पेडमुळं आमचा पराभव झाला किंवा इतर काही कारणं आहे, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगशाल?
हे बघा, विजय विजय असतो. विजय तो साठ हजारांनी होऊ, एक हजारांनी हो किंवा एक मतांनी हो, शेवटी समोरच्या विरोधकांनी सुद्धा तो विजय मान्य केला पाहिजे. ट्रम्पेटचा वापर झाला किंवा माझ्या नावाचा डमी उमेदवार आणला तर मला त्यांना हे सांगायचं आहे का शेवटी तुम्ही राजकारणात आहात. राजकारण म्हटल्यावर साम दाम दंड भेद डावपेच हे सगळ्यांकडून खेळले जातात. ह्या सगळ्या गोष्टी करण्यात तुम्ही कमी पडले आणि तिथे यांनी बाजी मारली. त्यामुळं उगाचच आता कुठलं तरी कारण काढून इमोशनल होऊन काही कारण नाही, कुठंतरी निकम साहेबांनी त्यांचा पराभव हा मान्य केला पाहिजे. त्यामुळं असे गोष्टी बोलण्यात माझ्या मते तरी काही अर्थ नाही. आता निकम साहेबांना मला एक सांगायचं झालं, तुम्हाला एक लाखापेक्षा जास्त मतदान आहे, तुम्ही सांगू शकता का एक लाख मतदान आहे म्हणजे एक लाख जनता तुमच्या मागे आहे का? वैयक्तिक तुमची मतं आहेत काही? नाही. ही एक लाख मतदानापैकी पैकी बरंच मतदान हे शरद पवार यांच्या चेहऱ्याकडे पाहून तुम्हाला झालेलं आहे, किंवा जी जनता साहेबांवर नसून त्यांच्या काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांवर नाराज होती म्हणून त्याचा फायदा तुम्हाला झालेला आहे. त्यामुळं माझं तरी असं सांगलं सांगणं आहे का आपला पराभव हा निकम साहेबांनी मान्य केला पाहिजे.
दुसरीकडं असं बोललं जातं आहे की यू एममध्ये प्रॉब्लेम आहे, का यू एममध्ये छेडछाड केलेली आहे, तर आंबेगाव तालुक्यामध्ये असं तुम्हाला जाणवतं आहे का?
आंबेगाव तालुक्यामध्ये जर ई व्ही एमचा प्रॉब्लेम असता तर साहेब एक हजार मतांनी आले असते का? खरंच ई व्ही एमची गडबड झाली असती तर साहेब पन्नास हजार प्लसनीच निवडून आले असते. लोकसभेला ई व्ही एम हॅक नाही झालं आणि विधानसभेला ई व्ही एम हॅक झालं असं बोलणंही चुकीचं राहील. कुठंतरी लाडकी बहीण योजनेमुळं वन साईड महिलांनी मतदान हे महायुतीला केलेलं आहे, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात फरक हा राज्यामध्ये झालेला आहे आणि त्याचाच फायदा महायुतीला झालेला आहे. त्यामुळं कुठंतरी पराभव कसा पचवायचा किंवा पराभव मान्य नाही करायचा म्हणून ई व्ही एमचं कारण हे पुढं आणलं जात आहे.
महायुतीचा महायुतीची सत्ता आलेली आहे आणि वळसे पाटील साहेब देखील विजयी झालेले आहे, तर इथून पुढच्या काळात महायुती म्हणून तुम्ही कसं बघता या याच्याकडे?
आता खरं कारण सांगायचं झालं तर साहेबांच्या विजयामध्ये कुठं ना कुठं भारतीय जनता पार्टीचा सुद्धा मोठा हात आहे. त्यांच्या प्रचारामुळं किंवा भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदापासून सत्ता आल्यानंतर ते आजपर्यंत जी काही विकास कामं तालुक्या तालुक्यातील गावांमध्ये केलेली आहेत त्या विकास कामांच्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्या गावातील लोकांना विनंती केली होती का बाबा महायुतीचं सरकार जर यायचं असेल तर दिलीप वळसे पाटील पुन्हा निवडून येणं गरजेचं आहे. मग तुम्ही पाहिलं असाल का तालुक्यामध्ये भानुदास नाकाळे यांच्या माध्यमातून, संजय शेठ थोरात यांच्या माध्यमातून, त्यांनी मंचरमध्ये त्यांचं काम चांगलं आहे, भानुदास नाकाळे यांच्या माध्यमातून, या दोघांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काम हे मोठ्या प्रमाणात केलं होतं. कुठंतरी त्या पक्षाने केलेल्या कामाची कुठेतरी पोचपावती म्हणून किंवा प्रामाणिकपणे काम केलं म्हणून साहेबांना कुठंतरी त्याचा फायदा झाला आणि साहेब निवडून आले. आता साहेबांकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे का साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये अंतर दिलं नाही पाहिजे. जेव्हा जेव्हा आम्ही पक्षाची कामं घेऊन जाऊ किंवा विकास कामे घेऊन जाऊ तेव्हा साहेबांनी ती कामे मार्गी लावली पाहिजे. कारण की आता माझ्या मते तरी पालकमंत्री अजितदादा किंवा वळसे पाटील साहेब दोघांपैकी कोणीतरी एकच होऊ शकतं. त्यामुळं सर्वात महत्त्वाचं पद जर त्यांच्याकडे जाणार असेल तर आम्हाला सुद्धा त्या कामं त्यांच्याकडेच घेऊन जावी लागणार आहे. त्यामुळं कोणताही दुजाभाव न करता वळसे पाटील साहेबांनी भाजपच्या कार्यकर्त्यांची कामे मार्गी लावली पाहिजे. कारण की जो तो त्याचा पक्ष टिकवतो, प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं का आमची कामं झाली पाहिजे. त्यामुळं आम्हाला साहेबांकडून तीच अपेक्षा आहे. कारण की तुम्ही पाहिलं असेल साहेब निवडून आल्यानंतर सुद्धा एक फ्लेक्स बाहेर पडला होता, साहेब अष्टविजय शुभेच्छा, पण आता गाव पुढारी बदला. त्यामुळे साहेबांनी काही गोष्टींमध्ये आता बदलाव करणं गरजेचं आहे आणि तो बदलाव करायचा असेल तर त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अंतर दिलं नाही पाहिजे. हे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून साहेबांना विनंती द्यायची आणि साहेबांना अष्टविजयाबद्दल खूप खूप शुभेच्छा द्यायच्यात.
शेवटचा प्रश्न, वळसे पाटील साहेबांच्या विजयासाठी कुठलं गाव हे निर्णायक ठरलं?
सर्व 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 तालुक्याला माहितीच आहे का घोडेगाव गट असो किंवा मंचर गट असो, साहेबांच्या विजयामध्ये ह्या दोन गटाचा सर्वात मोठा हात आहे. आणि इथे एक गोष्ट नक्की नाकारता येणार नाही का शिवाजीदादांनी सुद्धा साहेबांचं काम केलेलं आहे. सगळ्यांनी आरोप केला होता का शिवाजीदादांना शिवाजीदादांना पाडण्यामध्ये वळसे पाटलांचा हात आहे, त्यांनी काम केलं नाही. पण शिवाजीदादांनी दाखवून दिलं का वळसे पाटील माझ्या मागं होते. कुठंतरी शिवाजीदादांचा सुद्धा मोठा हातभार त्यांच्या विजयामध्ये आहे भाजपासह. आणि नक्कीच घोडेगाव म्हणून एक अभिमान वाटते का घोडेगाव आणि घोडेगावच्या आजूबाजूच्या सर्व गावांमधून जिल्हा परिषद गटातून साहेबांना मोठ्या प्रमाणात लीड आहे. त्यामुळे माझ्या मते तरी मंचर घोडेगाव या दोन शहरांचा आणि त्यांच्या आजूबाजूच्या सर्व गावांचा त्या गटाचा साहेबांच्या विजयामध्ये सर्वात मोठा हातभार आहे.